सर्व सेलचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, शिवप्रेमी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीच्या दरम्यान राज्यभर स्वराज्य सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आणि या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात जे आपलं प्रवेशद्वार आहे तिथं देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई इथल्या गेटवे ऑफ इंडिया या आपण बसलेल्या ठिकाणून आपण करतोय. या निमित्तानं स्वराज्य सप्ताहाच्या शुभारंभाच्या मी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याच्या प्रेरणास्थान स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ महासाहेब यांना मानाचा मुजरा करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं आपणा सर्वांना आणि राज्याच्या जनतेला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे सहकारी, शिवजन्मभूमीचे जुन्नरचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं कालच दुःखद निधन झालं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वल्लभशेठ बेनके यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यंदाचं वर्ष तसं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं 350वं वर्ष या ऐतिहासिक घटनेमुळं आपल्या राज्यातल्या स्वराज्यातला पहिला छत्रपती आपल्याला मिळाला. खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य सुरू झालं. माझ्या आधी अनेक सहकारी त्या ठिकाणी बोलले, तुम्ही देखील बघा. मी पण अनेकदा विचार करतो की आजपर्यंत अनेकांची राज्य झाली, परंतु ती राज्य होत असताना हे मोगलांचं राज्य, हे निजामशहांचं राज्य, अशा वेगवेगळ्या मान्यवरांची नावं घेतली जायची, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य म्हणून ओळखलं गेलं नाही. आज देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि आज पण आपण रयतेचं राज्य, स्वराज्य अशाच पद्धतीचा उल्लेख हा सातत्याने त्या बाबतीमध्ये करत असतो. राज्याभिषेकाच्या या ऐतिहासिक घटनेचा जागर करण्यासाठी, आपल्या राज्याच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या बाबतीमध्ये स्वराज्य सप्ताहाची संकल्पना आखण्यात आलेली आहे. आम्ही लोक सतत विचार करतो की वेगवेगळ्या चांगल्या प्रकारच्या संकल्पना आखायच्या आणि समाजातल्या नवीन पिढीला पण त्याच्या संदर्भातली माहिती देण्याचं काम करायचं, कारण सतत काही गोष्टी लक्षामध्ये आणून दिल्यानंतरच माणसांच्या स्मरणामध्ये राहत असतात. नव्या पिढीला आपल्या महाराजांचं शौर्य, लढा, त्यांचं धैर्य, पराक्रम, आदर्श, राज्यकारभाराची माहिती ही देखील झाली पाहिजे. त्यांना आपला इतिहास कळाला पाहिजे. त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीत सहभागी यांनी व्हावं. ही स्वराज्य सप्ताह साजरा करण्याच्या पाठीमागची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रमुख भूमिका आहे. या स्वराज्य सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिल्हा शाखांच्या तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक कार्याचं जनजागरण आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि त्यासाठीच विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन आपण केलं. त्याचा उल्लेख सुरुवातीला समीर भुजबळ साहेबांनी केलेला आहे. राज्यातल्या तमाम जनतेला आपापल्या भागातील अधिकाधिक लोकांना या उपक्रमासोबत जोडून छत्रपती शिवरायांच्या कार्याची प्रेरणेची धगधगती मशाल ही आपल्याला घराघरामध्ये, मनामध्ये पोहोचवण्याच्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे आणि तो सर्वांनी घ्यावा असं देखील कळकळीचं आव्हान मी या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व सहकारी मित्रांना करेन. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यातून अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान, अस्मिता, लढाऊ बाणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. महाराज आपले अभिमान आणि स्वाभिमान आहेत. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी करून स्वतःचा आरमार जलदुर्ग उभारलं. त्यांच्या कार्यप्रेरणेतूनच गेली 4 शतकं महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या विविध क्षेत्रामध्ये आपल्या पराक्रमांची पताका सर्वदूर फडकत असताना आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या दुर्गम डोंगरी दरी खोऱ्यातल्या कडे कपारीतल्या 18 पगड जातीला, मावळ्यांना, 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांच्या स्वराज्य निर्मितीची चेतना जागवून खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य निर्माण केलं आणि आपल्याला देखील महाराजांच्या विचारावरच वाटचाल त्या बाबतीमध्ये करायची. सर्वांचा आदर करायला शिकवणारा राजा म्हणून महाराजांची ओळख ही सर्वांना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अन्यायाच्या विरोधामध्ये लढवायला शिकवलं, स्वाभिमानानं जगायला शिकवलं.
काळ्या आईची सेवा करायला शिकवलं, प्रत्येक माता भगिनींचा मान सन्मान करायला शिकवलं, अडचणीत असलेल्याला मदत करायला शिकवलं, आपल्या देशावर, आपल्या राज्यावर, आपल्या मातीवर प्रेम करायला शिकवलं, याची काळजी घ्यायला शिकवलं. आपल्या धर्माचा अभिमान बाळगताना दुसऱ्या धर्माचा देखील आदर सन्मान करायची शिकवण त्यांनी आपल्याला दिली. महत्वाचं म्हणजे पिढ्यानपिढ्या गुलामगिरीच्या जगलेल्या अंधारात चाचपडणाऱ्या समाजाला स्वाभिमानानं जगायला, लढायला आणि आत्मविश्वासानं उभं करायला शिकवलं. खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आपल्याला सगळ्यांना महाराजांच्या संकल्पनेतला महाराष्ट्र घडवायचा आहे. पर्यावरण रक्षणाचा संदेश त्या काळामध्ये 350 375 वर्षापूर्वी देणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख. जागतिक दर्जाचं एक कशा प्रकारचं मॅनेजमेंट गुरु असू शकतात त्यांची ख्याती सर्व दूरपर्यंत पसरलेली आहे. आपल्या देशासह परदेशातल्या देखील अनेक लोक महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करत आहेत. अशा या थोर कल्याणकारी राज्याची जयंती सर्व जगासाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरणार आहे. महाराजांनी चरित्राचा जर अभ्यास केला तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्याला पाहायला मिळतात. रयतेची काळजी घेणारा एक महान राजा म्हणून महाराजांची त्या ठिकाणी ओळख आहे. या शिवाजी महाराज भोगवादी राजे नव्हते, ते खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. शेतकऱ्यांचे कैवारी, कलावंतांचे आश्रयदाते. त्यांनी लोककल्याणकारी राज्याची कल्पना मांडली आणि ती प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये देखील आणण्याचं काम केलं. शिवाजी महाराजांच्या जीवनातला कुठलाही प्रसंग घ्या, आत्ताही भुजबळ साहेबांनी अनेक वेगवेगळ्या प्रसंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराजांनी घेतलेल्या कुठल्याही निर्णयाचा तुम्ही अभ्यास जरी केला, त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हे स्वराज्याचं हित, जनतेचं कल्याण डोळ्यासमोर ठेवून दूरदृष्टीनं घेतलेला होता, हे आपल्याला लक्षात येईल. त्यामुळेच आज स्वराज्य सप्ताहाच्या समारंभाच्या निमित्तानं आपण महाराजांच्या विचारावर निष्ठा ठेवून काम करण्याचा संकल्प करूया. आपल्या महाराष्ट्राला आणखीन महान राष्ट्र बनवण्यासाठी एकजुटीनं एक दिलाने काम करूया. आपण सर्वजण येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह उत्साहाने व्यापक स्वरूपात साजरा करून आपला आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करूया, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया. मित्रांनो, मला आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी अजून एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगायची की राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पासून नेत्यांपर्यंत सर्वांनी सार्वजनिक जीवनात वावरताना योग्य सार्वजनिक वर्तन करावं आणि यासाठी सर्व आज या कार्यक्रमाच्या शेवटी शपथ घेणार आहे. आज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शिवरायांच्या राज्याचा आदर्श घ्यायला हवा. आपल्या येणाऱ्या पिढीला महाराजांचा धैर्य, शौर्य, पराक्रम, आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील या निमित्तानं व्हावी. त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं. ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की स्वराज्य सप्ताह साजरा करण्यापाठीमागची भूमिका आहे. आपण सर्वजण आज शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह जोमाने व्यापक स्वरूपात साजरा करून स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य निर्मिती.